Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
शरण ढोर कक्कय्या स्वामी मठ, अखिल भारतीय ढोर कक्कय्या समाज मंडळ, कक्केरी, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव च्या वतीनं ढोर कक्कय्या समाजाच्या बंधू भगिनींना विशेष सूचित करण्यात येतं की 26/2/2025 ते 27/2/2025 या कालावधीत होणाऱ्या श्री कक्कय्या महाराज जत्रा महोत्सवासाठी समाज बांधवांनी स्वइच्छेने देणगी देऊन आणि जत्रा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावं. तरी वर्षातून एकदा श्री कक्कय्या महाराज जत्रा साजरी केली जाते. त्यामुळे जत्रेसाठी महाप्रसाद, श्री कक्कय्या महाराजांच्या मूर्तीला अभिषेक, पेंडॉल आणि इतर अनेक कार्यक्रम घेतले जातात. तर सुरळीत उत्सवासाठी व्यवस्था करणं म्हणून आपण सर्वजण एकत्र येऊन मंडळाला देणगी वर्गणी देऊन सहकार्य करून जत्रेची भव्यता साजरी करूया, असं आवाहन अध्यक्ष विठ्ठल पोळ व सचिव लक्ष्मीकांत घोडके, मोबाईल नंबर 9019137298, पदाधिकारी सदस्य यांनी केलं आहे. महाशिवरात्री निमित्त तसेच कक्कय्या जयंतीच्या निमित्ताने साप्ताहिक लोकहिरा न्यूज गेली 3 वर्ष विशेष अंक प्रकाशित करत आहे. याही वर्षी संत कक्कय्या अभिवादन करण्यासाठी आपण शुभेच्छा जाहिरात देऊन सहकार्य करावं, असं आवाहन संपादक गणपती शिंदे यांनी केलं आहे. याही वर्षी संत कक्कय्यांना अभिवादन करण्यासाठी आपण शुभेच्छा जाहिरात देऊन सहकार्य करावं, असं आवाहन संपादक गणपती शिंदे यांनी केलं आहे.